नमस्कार, मम्मीच्या रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज ना मी ओल्या खोबऱ्याच्या करंज्या करून दाखवणार आहे. चला मग रेसिपीला सुरुवात करू. ओल्या खोबऱ्याच्या करंज्या बनवायला लागणारे साहित्य. हा एक मी नारळ घेतलेला, त्याला तोडून बारीक बारीक तुकडे केले आहेत, स्वच्छ धुतलाय. हा मैदा घेतला एक वाटी, हा गव्हाचा पीठ घेतलाय, साजूक तूप घेतलाय, तेल घेतलाय, गूळ घेतलाय कापून, बीट घेतलाय कापून सालं काढून, ड्रायफ्रूट बदाम आणि काजू, तीळ घेतलेत, एलाची पावडर घेतली आहे, रवा घेतलाय आणि हा चवीपुरता मीठ घेतलाय. चला मग रेसिपीला सुरुवात करू. सगळ्यात पहिलं आपण या खोबरा बारीक करून घेऊ. थोडं थोडं मिक्सरमध्ये टाकून बारीक करून घेऊ. अजून थोडा बारीक करायला लागेल. हे बघा असं बारीक झालंय. तुम्हाला असं कापून बारीक करायचं नसेल, किसून घ्यायचं असेल तरी पण चालेल, किसून पण घेऊ शकता तुम्ही. मी असं बारीक तुकडे करून आणि मग मिक्सरला फिरवलंय. हे बघा असं करून घेते मी सगळं. अशा प्रकारे मी खोबरं सगळं बारीक करून घेतलंय. आता मला हा बीट कापून घेतलाय, तो बारीक करायचा आहे. हे मिक्सरच्या भांड्यात टाकलं मी बीट आणि त्याला बारीक करून घ्यायचं आहे. हे बघा याच्यात आता मला थोडं पाणी टाकायचं आहे, थोडंच टाकायचं आहे म्हणजे ते बीट आपल्याला बारीक झालं पाहिजे. असं एकदम पाणी नाही टाकायचं, थोडं थोडं टाकून त्याची पेस्ट करायची आहे आपल्याला. हे बघा मस्तपैकी अशी पेस्ट झालेली आहे. हे बघा अशी, हे बघा बीट बीट मी एकदम बारीक करून घेतलाय पेस्ट. हा गव्हाचा पीठ घेतलाय मी एक वाटी, चाळून घेते. हा एक वाटी मैदा घेतलाय.
हा छोटी वाटी रवा घेतला आहे मी, ते पण आपल्याला याच्यातच टाकायचं आहे. चवीपुरतं मीठ टाकायचं आहे आणि हा साजूक तूप घेतला आहे. हे मी गरम नाही केला, असा थंडाच टाकला आहे दोन चमचे. आणि याला आता मी मिक्स करून घेते. हा तूप टाकलं आहे, हा सगळा मिक्स झाला पाहिजे याच्यात पिठात. आणि हे बघा, सगळं तूप टाकलेलं आहे, मिक्स झालेलं आहे पिठामध्ये आपल्या व्यवस्थित. हे बघा, चोळून घेतलं आहे. आता हा बीट आपण बारीक केला आहे ना, त्याची पेस्ट टाकायची आहे आपल्याला. हा मी छोटा बीट घेतलेला होता आणि हा आता आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे पिठामध्ये. थोडं मी पाणी टाकलं आहे बीटाच्या, जास्त नाही आपल्याला पाणी घ्यायचं. व्यवस्थित जसं मळेल आपल्याला, जसं आपण चपातीला मळतो, एकदम नरम पण नाही ना एकदम कडक पण नाही, मीडियम असं मळून घ्यायचं आहे आपल्याला. जास्त पाणी घेतल्यावर ते नरम होऊन जाईल, आपल्याला मीडियम करायचं आहे. हे बघा, असं व्यवस्थित थोडंसं असं हातावर घेऊन पिठावर आपल्या टाकून द्यायचं आहे आणि असं मळून घ्यायचं आहे. हे बघा, आपल्याला थोडं याच्यात तेल टाकायचं आहे पिठावर, परत मळून घ्यायचं आहे व्यवस्थित.
मग आपल्या परातीला पण पीठ लागलं नाही आणि व्यवस्थित असं मळून घेतलेलं आहे. बघा, आता याला आपल्याला झाकून ठेवायचं आहे. हे बघा, असं झाकून साईडला ठेवायचं आहे आणि आपल्याला आता सारण बनवायला घ्यायचं आहे. चला, आता गॅस पेटवली, कढई ठेवली. हा गूळ मी कापून घेतलेला आहे, तो कढईमध्ये टाकते. थोडा साजूक तूप टाकते. आता ह्यो बारीक केलेला खोबरा टाकते. गॅस जरा कमी करते, पाच आहे, कमी ठेवली. जसं आपलं गूळ चिपकलं नाही पाहिजे आणि सारण आपला करपला नाही पाहिजे. जरा बारीक गॅस करूनच आपल्याला सारण करायचं आहे. म्हणजे गूळ सगळा वितळला पाहिजे आपल्या खोबऱ्यामध्ये. मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला वाटेल गूळ वितळून पण नाही दिला तर खोबरा टाकला, खोबरा आपला ओला असते ना, मग तो गूळ पटकन वितळून जाते आणि खोबरा आणि गूळ एकत्र शिजून जातात, म्हणून तो लगेच मी खोबरा टाकला. हे बघा, मिक्स होत चाललंय ना खोबरा आणि गूळ आपला. असंच आपल्याला ढवळून ढवळून घ्यायचं आहे जोपर्यंत आपला गूळ वितळत नाही तोपर्यंत. हे बघा, मस्तपैकी आपला गूळ मिक्स झालेला आहे खोबऱ्यात आणि खोबरा पण आपला मस्त झालेला आहे. आता याच्यात आपल्याला तीळ टाकायचे आहेत. तुम्ही खसखस पण टाकू शकता, तीळ नसले टाकायचे तर खसखस टाकू शकता. मी तीळ घेतलेत, तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही टाकू शकता. आणि काजू बदाम ड्रायफ्रूट टाकू शकता.
एलाची पावडर. ते सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. एकदम मस्तपैकी असं वास येते, सुगंध एकदम आणि छान. तर व्यवस्थित असं सारण करून घेतला ना का वास खूप छान येते त्याला. बघू शकता आपला सारण कसा झालाय करंजीचा. हे असं ढवलून ढवलून जरा घ्यायचं, मिक्स सगळं होतोपर्यंत. हे बघा व्यवस्थित एकदम सुकी झालेली आहे. असं ओलसटपणा सगळं निघून गेलेला आहे ओल्या खोबऱ्याचा, एकदम अशी सुकी झालेली आहे. आता मी गॅस बंद करते. आपण पीठ आपला खोलून बघू. हे बघा मस्तपैकी असा भिजलाय. तर आपण परत मळून घेऊ जरा व्यवस्थित, एकदम पातळ नाही आणि एकदम जाड नाही, असं मीडियम साईजचं मळून घ्यायचं आहे. हे बघा तर मी हा मोठा गोळा करते, छोटे छोटे गोळे नाही करत, एकच मोठा गोळा करते. हे बघा असं, आणि लाटून घेते. इकडे मी गॅस पेटवली आहे, कढई ठेवली आहे आपल्या करंज्या तळायला. मग याच्यात तेल टाकून ठेवते आणि गॅस बारीक करून ठेवते मी. एकीकडे आपलं तेल पण गरम होईल आणि एकीकडे करंज्या पण होतील. चला आता आपण करंज्या करायला घेऊ. मी मोठा एक गोळा घेतलाय, ते असं करून घेतलंय मी गोल गोल, आणि ह्याला मी आता थोडं तेल लावून घेते. हे बघा दोन्ही साईडने. आणि हा आपला सारण थंड करायला ठेवला आहे मी. आणि ह्या ही आता आपल्याला मोठी अशी चपाती लाटून घ्यायची आहे, मोठीशी. एक एक पुरी लाटायला वेळ जाते, म्हणून मोठी एक पुरी चपाती केली का मग तिच्याबरोबर व्यवस्थित सगळ्या पुऱ्या करून घ्यायच्या. तुम्हाला दाखवते मी पापड. ही चपाती लाटून झाली का, कशी मोठी अशी चपाती बनवली आहे. असा ग्लास घ्यायचा आणि त्या ग्लासाच्या आकाराने सगळ्या आपल्या एक सेम पुरी अशा करायच्या आहेत. हे बघा, तुम्ही मोठा छोटा ग्लास घेऊ शकता, एकसारखी पुरी करू शकता. हे बघा, ग्लासाने कसं एकसारखी होते, मोठी छोटी होत नाही. हे बघा, हे काढून टाकायचं. हे बघा कशा व्यवस्थित आपल्या एकसारख्या झालेल्या आहेत. आणि हे बघा, मीडियम ठेवलेली आहे, जास्त जाड नाही जास्त पातळ नाही, अशी मीडियम ठेवलेली आहे पुरी. तर या मी एक एक काढून घेते. एकदाच बघा किती झाल्या आपल्या पुऱ्या, आठ पुऱ्या झाल्या एकदाच. तर ह्या अशा लाटून ठेवल्यावर ही एक एक पुरी अशी भरायला घ्यायची. हा सारण आपला थंड झाला आहे. हे सारण असं चमच्याने टाकायचं पुरीत, व्यवस्थित असं लावून घ्यायचं आणि ही पुरी बंद करायची. हे बघा, हे असे हाताने दाबून घ्यायचे चाऱ्या बाजूने आणि मग तिला अशी छोटी छोटी डिझाईन करू शकता. तुम्हाला डिझाईन करायची हाताने नसेल करायची चमचा घेऊ शकता, सुरी घेऊ शकता. हे बघा, एकदम साधी आणि सोपी पद्धत आहे करंजी बनवायची. हे बघा किती छान झाली आहे. याचं सारण आपला व्यवस्थित भरायचा, दाबून घ्यायचा आणि ही हे बघा अशी डिझाईन करायची. अशाच प्रकारची मी सगळ्या करंज्या करून घेते व्यवस्थित.
हे बघा असे मी केले आहेत. आता हे सगळे हे पापड पण मी पुरी पण लाटून घेतलेली आहेत. नुसतं आता मला हे करंजी भरून नुसती अशी करायची आहे. हे बघा पापड हां पुरी लाटून घेतली ना मग पटापट आपल्याला करंजी भरायला होते. हे बघा
मम्मी पण तुम्ही एवढे केल्यात कशाला?
आप साईबाबाला नैवेद्य दाखवायला आज गुरुवार आहे ना बेटा.
साईबाबाच्या प्रसादासाठी केले आहेत.
हां
गाईज हे बघा, बघू शकता मम्मीने आहे ना फटाफट काम होण्यासाठी आहे ना कसं कामाची काम करायची पद्धत बघा मम्मीची कशी आहे. म्हणजे कसं जास्त टाइम पण नको लागायला. आधी सुरुवातीला मोठा पापड केला, म्हणजे मोठी चपाती केली, त्यानंतर मग ते पुऱ्या केल्या हे बघा अशा. त्यानंतर मग आता सारण भरते,
आता करंजी भरायला घेतली. हे बघा हे आता करंजी आपली पटापट होऊन जाईल.
म्हणजे कसं जास्त टाइमपास होणार नाही. आणि इकडं एका इकडं तेल पण तापत ठेवलंय.
हो जास्त वेळ नाही लागत मग.
गाईज तुम्ही मम्मीकडनं आहे ना आमच्या शिकू शकता की कसं फटाफट करायचं असतं स्वयंपाक.
गव्हाचं पीठ मळलेला होता आणि सारण तो वाचलेला होता, तर मी असे मोदक केले थोडेसे. हे बघा सगळं असं झालेले आहेत आपल्या करंज्या आणि तेल पण आपला गरम झालेलं आहे. चला आता आपण तळायला घेऊ. तेल गरम झालेलं आहे. एक एक करंजी आपण तेलात सोडू आणि गॅस मीडियमच आहे आपली, फास्ट नाही आणि कमी नाही, मीडियम ठेवली आहे मी. दोन तीन करंज्या टाकलेत मी एकदाच आणि त्यांना असं हलक्या हाताने हलवून घ्यायचं आहेत. तशी पलटी करून घ्यायची. चला आता आपण काढून घेऊ. हे बघा हे असं तेल निथळायला ठेवायचं आणि दुसऱ्या करंज्या मी टाकून घेते. अशाच प्रकारची मी सगळ्या करंज्या तळून घेते. त्यांना तळायला जास्त वेळ नाही लागत.
गाईज तुम्ही गॅस बघू शकता मम्मीनी कशी ठेवलेली आहे, जास्त पण नाही आणि कमी पण नाही.
असं तेल नितलायला ठेवायचं आहे आपल्याला. आता हे बघा किती सुंदर आणि मस्त असं कलर आपला दिसते. बीटच्या मुलं आपल्या करंजीला कलर आलेला आहे बघा. आणि तळल्याच्या नंतर कसं चेंज झालाय. आणि कच्ची असल्यावर अशी असते, तळल्यावर कलर थोडा चेंज होते. हे बघा सुंदर अशी मस्तपैकी करंजी आपली दिसते. हे बघा,
गाईज, जर तुम्ही मम्मीने सांगितल्याप्रमाणे recipe बनवली ना तर ती recipe कधी फेल होणार नाही. म्हणून आहे ना व्हिडिओ जरा बघताना नीट बघा, मम्मी काय बोलते, कशा प्रकारे बोलते. आणि मध्ये मध्ये मम्मी असे टिप्स वगैरे देत राहते, गॅस कशी बारीक करायची, किती बारीक करायची, किती फास्ट कधी करायला पाहिजे. या गोष्टीकडे तुम्ही चांगल्या पद्धतीने लक्ष दिलं ना तर तुमची recipe कधी फेल जाणार नाही.
हे बघा अशा झाल्या ना करंज्या, अशा या वरती तेलाच्या तरंगतात, बघू शकता. हे बघा अशा आलटून पलटून घेत राहायच्या. हे कसं चाऱ्या बाजूने त्या शिजून जातात. हे बघा याचं तेल निघलेलं आहे, तर मी सगळे टिश्यू पेपरवर ठेवून दिलेलं आहे. आणि या करंज्या झाल्या आहेत, आता आपल्याला हे आपण काढायचे आहेत. हे बघा recipe ला टाईम लागत नाही. जर आपण दोन्ही चारही साईडने व्यवस्थित सगळं करून घेतलं ना मग वेळ नाही लागत. तर पुऱ्या लाटून घेतल्या, करंज्या भरायला घेतल्या, तेल गरम करायला ठेवलं, तसं recipe ला टाईम नाही लागत. बघा किती मिनटं लागले, काहीच वेळ नाही लागला. हे बघा असं आलटून पलटून घ्यायचे आहेत.
मम्मी
लहान मुलं, मोठी मुलं, मोठी माणसं आवडीने खाऊ शकतात. मुलं बीट नाही खायला बघत, तर असं आपण कुठल्या पदार्थामध्ये टाकून दिलं तर मुलं बीट आवडीने खातात. कलर आहे म्हणून असं त्यांना आवडते वस्तू. कलरच्या करंज्या बनवल्या आहेत असं सांगितलं ना मुलांना तर ते आवडीने खातात. व्यवस्थित सगळ्या आपल्या तळून झाल्या आहेत. गॅस बंद केली मी, झालेले आहेत तळून. माझी जर recipe तुम्हाला आवडली असेल लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
हे बघा, बघू शकता तुम्ही आमच्या गावातील साईबाबाचं मंदिर किती सुंदर आहे. बोला ओम साईराम. Thank you for watching.